सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत माना पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कुरुम येथील आरोपी बबलू पवन्या पवार, वय 35, राहणार मूर्तिजापूर याच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. छाप्यात त्याच्याकडून अवैधरित्या विक्रीस ठेवलेली 15 लिटर गावठी दारू किंमत 3000 रुपये व ॲल्युमिनियमचा डबा किंमत 500 रुपये असा एकूण 3500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी व उपविभागीय पोलीस अधिकारी सौ वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनात माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखेडे व पोलीस शिपाई आकाश काळे यांनी केली आहे. Jagar Jansthanसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्कर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.